साधारणपणे 4 दिवसापूर्वी दोडामार्ग तालुक्यातील सासोली येथे जो ओरिजिन म्हणून प्रोजेक्ट आहे, त्या अंतर्गत कुठलीही प्रकारची परवानगी नसताना अवैध रीतीने त्या कंपनीने मोठमोठे इक्विपमेंट्स, म्हणजे त्याच्यात JCB असेल किंवा अजून काही बुलडोजर्स वगैरे हे घुसवले आणि मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केलेली आहे. अशा वेळेला झालं असं की त्यावेळेला मी देखील बाहेर होतो जिल्ह्याच्या आणि तिथे सिग्नल नव्हता, पण मी वनसंरक्षक म्हणजे District Conservator of Forest DCF, आपण ज्यांना DFO साहेब म्हणतो, त्यांच्याशी संपर्क केला. पत्रकार मित्रांकडनंच त्यांचा नंबर मिळाला आणि व्हॉट्सॲपवर संपर्क केला आणि त्यांनी त्या संपर्काला उत्तर दिलं की मी व्हेरीफाय करतो आणि I will take the action. तर या ठिकाणी मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी ती त्याप्रमाणे ॲक्शन घेतली, ती जी काही इक्विपमेंट्स आहेत ती जप्त केली. अतिशय उत्तम. पण प्रश्न याच्यातून पुन्हा कायम राहतो की माननीय उच्च न्यायालयाने या संदर्भात जे जनहित याचिका आहेत, म्हणजे सावंतवाडी दोडामार्ग वाईल्ड लाईफ कॉरिडॉर आणि इको सेन्सिटिव्ह एरिया या 25 गावं, तर त्यावेळेला माननीय उच्च न्यायालयाने काही मार्गदर्शक तत्व दिली आहेत आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं लिहिलं आहे की जिल्ह्यात टास्क फोर्स नेमण्यात यावा. टास्क फोर्स म्हणजे कृती समिती असं म्हणूया आपण, आणि त्याच्यात रेव्हेन्यूमधले म्हणजे कलेक्टर अन्यथा प्रांत अधिकारी, सब डिस्ट्रिक्ट ऑफिसर, SP किंवा या भागातले DYSP आणि तसंच फॉरेस्टचे म्हणजे वनसंरक्षक, त्याचप्रमाणे मग रेंजर्स वगैरे अशी समिती. माहितीच्या अधिकारात आम्ही जे मिळवलं त्याच्यात अशी समिती नेमण्यातही आली. त्याच्यात फॉरेस्टचे म्हणजे वन विभागाचे, महसूलचे आणि पोलीस खात्यातले वेगवेगळे अधिकारी आहेत आणि असं आहे. पण ती जी कृती समिती आहे ती कागदावरच राहिली की काय असा प्रश्न आहे. याचं कारण साधारण म्हणजे मी ते तुम्हाला देतो, जे पत्र मी कलेक्टर मॅडमना लिहिलं दिनांक 6 ऑक्टोबरला, त्याचे पडसाद म्हणून 7-8 ऑक्टोबरला या कृती समितीचे कोण प्रवक्ते वैभव बोराटे यांनी सगळ्या वृत्तपत्रांना दिलं की कशी कृती समिती आणि कशी कार्यरत आहे. पण प्रश्न असा उपस्थित होतो, जर कृती समिती कार्यरत आहे तर अनेक ठिकाणी वृक्षतोड होण्याचे संदर्भ मिळत आहेत. म्हणजे या इको सेन्सिटिव्हमध्ये असलेलं सरमळे गाव, तिथे 100-125 एकर इतक्या मोठ्या प्रमाणावर जमीन विक्री व्यवहार झालाय आणि तिथे विला बनवण्याचं काम होणार आहे आणि त्यासाठी वृक्षतोड काही प्रमाणात सुरू झालेली आहे. कोलझरमध्ये मोठ्या प्रमाणावर जमीन विक्री होण्यासाठी प्रयत्न झपाट्याने चालू आहेत. सासोली तर आहेच, गारपी फुकेरीमध्ये जमीन व्यवहार होतोय. म्हणजे आज धोका मायनिंगचा तर आहेच, तो संपलेला नाही, पण मोपा एअरपोर्ट झाल्यापासून दोडामार्ग तालुका आणि सावंतवाडी तालुक्यात देखील सह्याद्री पट्ट्यात आता हे जमीन व्यवहार 2-4 एकरवर नाही होत, 100, 150, 200 एकर अशा जमिनी घेतल्या जातात आणि जमीन विक्री करणारे परप्रांतीय आहेत जे दिल्लीतलं असतात. मग एवढा पैसा आधी तो दिल्लीतून कुठला आहे, हा कुठला पॉलिटिकल मनी, राजकीय पैसा आहे का, ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर हा जो पट्टा आहे तर कित्येक लोक, आम्हीच नव्हे, हा सावंतवाडी दोडामार्ग वाईल्ड लाईफ कॉरिडॉर हा वाचवण्यासाठी आज नव्हे गेले 15-20 वर्ष सातत्याने प्रयत्न करतायत. त्याच्यात सुजाण नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत आणि काही या वनशक्ती फाउंडेशन सारख्या संस्था आहेत ज्या हायकोर्टापर्यंत पोचल्या. आम्ही काही पद्धतीने त्यांना हातभार लावून कागदपत्र RTI मधनं घेणं वगैरे अशी मोहीम चालू आहे. तर इथे मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होते आणि त्याचे परिणाम काय, तर गवेरेडे, हत्ती, बिबट्या आणि पटेरी वाघ आणि त्याचप्रमाणे इतर माकडं वगैरे एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचं विस्थापन होत आहे की गवेरेड्याच्या हल्ल्यात जे जखमी होत आहेत, हत्तीच्या हल्ल्यात जे जखमी होत आहेत, त्याला या गोष्टी कारणीभूत आहेत, कारण वनं संपवली जात आहेत. जर तुम्ही मोठमोठी झाडं, वृक्ष जी 50, 60, 100, 150 वर्षाचे वृक्ष एका झटक्यात कापणार की जिथे माननीय उच्च न्यायालयाने दिलेले डायरेक्टिव्ह आहेत, हा कोर्टाचा अवमान तर आहेच, पण त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल केले पाहिजेत की केलेल्या वृक्षतोडीमुळे स्थानिक शेतकरी, महिला, आपण दर दिवशी वाचतोय सावंतवाडीसारख्या शहरात गाई म्हशी फिराव्यात तसे गवेरेडे फिरतायत.
म्हणजे सगळे कशाचे परिणाम आहेत? कारण त्यांचा जो अधिवास आहे तो झपाट्याने कमी होतोय. मग फक्त न्यूज काय, ओंकार हत्ती इथे दिसला, ओंकार हत्ती तिथे दिसला, हे काय चाललंय? तर एवढंच आहे की आम्ही अशी विनंती केली की एक GR आहे की असे ज्या पद्धतीचे कृती समिती टास्क फोर्स असतात त्याच्यात सामाजिक म्हणजे पर्यावरणीय काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या प्रतिनिधीला घ्यावं. हे का घ्यावं? तर ते प्रतिनिधी सतत ही टास्क फोर्स ॲक्टिव्ह ठेवतील. त्यामुळे आम्ही तीच विनंती केली की वनशक्ती फाउंडेशन यांनी काल परवा नव्हे, गेले कित्येक वर्ष, 15-16 वर्ष सातत्याने ते प्रयत्न करतात या भागासाठी. त्यांच्या याचिका आहेत, याचिकांना माननीय उच्च न्यायालयाने निकाल पण दिलाय. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयाला सांगितलंय. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयाने अधिसूचना काढून 25 गावं इकोसेन्सिटिव्ह जाहीर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आणि कोर्टाने सांगितलं अख्खा दोडामार्ग तालुका आणि ही सावंतवाडी तालुक्यातील सह्याद्री पट्ट्यातील 13 गावं इथे कडक कारवाई व्हावी, वृक्षतोड बंदी. तर इथे ओपन वृक्षतोड बंदी होते. त्यामुळे ही जी ओरिजिन म्हणजे सासोलीत झाली आहे आणि वर चोर सोडून संन्याशाला फाशी, म्हणजे सासोलीतले ग्रामस्थ, ही सामायिक जमीन आहे, सामायिक आहे जमीन. काल पण ते इथे प्रांत अधिकाऱ्यांकडे आलेले, त्यांना म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी, त्यांनाच असं हे देण्यात येते धमकी वजा, याद राखायच्यात पडाल तो आणि गुन्हे दाखल करू. म्हणजे म्हणजे हे जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे जनतेसाठी काम करतायत का कोणत्या मोठ्या धनाढ्य कंपन्यांसाठी काम करतायत? मग या दृष्टीने मोठंच आंदोलन उभं होईल आणि ते कुठलंही राजकीय नसेल, सामाजिक असेल या जनतेसाठी असेल की तुम्ही हे चालणार नाही. प्रशासकीय अधिकारी यांनी जनतेसाठीच, जनतेच्या भल्यासाठीच काम केलं पाहिजे आणि तसंच अपेक्षित आहे संविधानामध्ये. तर असं कानावर आलं की एकतर कोणी भूमी अभिलेखने काय असे रिपोर्ट दिले, तहसीलदार साहेबांनी काय दिलं आणि प्रांतांकडे त्यांना यावं लागतंय आरोपीसारखं. म्हणजे सामायिक जमीन, त्या जमिनीमध्ये ही कंपनी घुसली आहे आणि ती उलट आता म्हणजे काय म्हणतात ती माचखोर झाली आहे, असं नाही चालणार. आणि त्यांनी चुका केलेल्या आहेत, मोठमोठे वृक्ष तोडले आहेत, गंभीर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. धन्यवाद.